शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तसंच सातबारा कोरा करण्यासह इतर काही मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं समाधीस्थळ असलेल्या मोझरी येथील स्मारकाजवळ बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली आहे. या आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरातून बच्चू कडू यांच्या आंदोलनाला भरघोस असा पाठिंबा मिळत असतानाच आज अचानक बच्चू कडू यांचा बीपी कमी झाला. डॉक्टरांची टीम तातडीनं उपोषणस्थळी दाखल झाली. मात्र बच्चू कडू यांनी कोणताही उपचार घेण्यास स्पष्टपणे नकार दिला. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत मी कोणतेही उपचार घेणार नाहीत, अशी भूमिका बच्चू कडू यांनी घेतली आहे. तर डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार बच्चू कडू यांचा रक्तदाब सध्या 180 ते 110 असा आहे. त्यामुळं कमीत कमी तुम्ही बीपीची गोळी तरी घ्या, अशी विनंती आम्ही बच्चू कडू यांना केली आहे. मात्र त्यांनी गोळी घेण्यास नकार दिला असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. रुटीनप्रमाणे बच्चू कडू यांचं चेकअप सुरू आहे. थोड्या वेळाने आम्ही पुन्हा एकदा त्यांची तपासणी करणार असल्याचं डॉक्टर म्हणाले आहेत. तर बच्चू कडू यांच्या वजनाबाबत सुद्धा डॉक्टरांनी अपडेट्स दिले असून बच्चू कडू यांचं वजन 87 किलो होतं, ते आज 85 किलोपर्यंत खाली आलं. म्हणजेच 2 किलोनी त्यांचं वजन कमी झालं असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे.
आधीपासून 90च्या खाली असा आहे फास्टिंग असल्यामुळे आणि आताच्या सध्याच्या स्थितीला सरांचा बीपी हा 180 बाय 110 असा आहे आणि सरांना आम्ही रिक्वेस्ट केली आहे की बीपीची गोळी तरी घ्या, तर सरांनी सध्या बीपीची गोळी घ्यायला नकार दिला आहे. तरी आम्ही सरांना रिक्वेस्ट करतोय की ॲटलिस्ट बीपीची गोळी तरी घ्या, म्हणजे बीपी हा कंट्रोलमध्ये राहील. तर ही सध्याची स्थिती आहे सरांची आणि RBS सरांचा हा 89 mg per dL आहे सकाळी घेतल्याप्रमाणे आणि रुटीन सरांचं चेकअप चालू आहे. संध्याकाळी पण आम्ही सरांचं चेकअप करणार आहे परत एकदा आणि सध्याच्या स्थितीला सरांचा बीपी हा 180 बाय 110 असा असल्यामुळे आम्ही तुम्हाला माहिती कळवत आहे.
वजन काही कम, वजन काही
हा, वजनामध्ये सरांचं सकाळी रात्रीला घेतल्याप्रमाणे सरांचं वजन हे 87 किलो होतं आणि सकाळी वजन घेतल्याप्रमाणे 85 किलो आहे. तर वजनामध्ये 2 किलो ही घट.
सुरुवातीचं पहिल्या दिवसचं वजन किती होतं आणि आताचं किती आहे?
पहिल्या दिवसचं वजन 87 किलो होतं आणि आज सकाळी घेतल्याप्रमाणे 85 किलो, 2 किलो वजनात.
3 किलो.
2 किलो वजनात.
अशीच परिस्थिती राहिली का?
हो, अशीच 3 दिवसापर्यंत तरी शरीर हे स्वतः ग्लुकोज तयार करत करत असल्यामुळं ती कमी जास्त होत राहील, नॉर्मल रेंजपर्यंत दिसेल आपल्याला, पण 3 दिवसानंतर परिस्थिती थोडी अजून बिघडायला चालू होईल.
काय खबरदारी घेण्याचं आवाहन
जास्तीत जास्त आराम करणे आणि जसं की सरांना बीपीचा त्रास आहे आधीपासून, जवळपास 5-10 वर्षापासून सर बीपीचं मेडिकेशन घेत आहे, तर सरांना असंच ॲडवाईस केलेलं आहे की तुम्ही ॲटलिस्ट बीपीची गोळी तरी घ्या, म्हणजे बीपी हा कंट्रोलमध्ये राहील.
तुमचं नाव सर?
मी doctor Piyush Dahikar, sub district hospital Tiwasa कार्यरत.
Thank you.
दरम्यान बच्चू कडू यांच्या अन्नत्याग उपोषणाला देशभरातून मोठा पाठिंबा मिळतोय. शेतकरी नेते राकेश टिकैत यांनी काल मोझरी येथील उपोषणस्थळी भेट देऊन बच्चू कडू यांना जाहीर पाठिंबा दिला. तर कराळे मास्तर आज आले होते, त्यांनीही आपण बच्चू भाऊंसोबत असल्याचं सांगितलं. तर आझाद समाज पार्टीनं बच्चू कडू यांच्या पाठिंब्याचं पत्र दिलंय. याशिवाय खासदार निलेश लंके, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी, संभाजीराजे छत्रपती, अकोल्याचे आमदार नितीन देशमुख, रविकांत तुपकर, सचिन ढवळे, विठ्ठल कांगणे आदी मान्यवर बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनस्थळी उद्या आणि परवा भेटी देणार आहेत.